कधी बंद होणार खाकी वर्दींकडून लुटमार? महागडी गाडी घेऊन नका जाऊ आता सिद्धिविनायक मंदिरात. सिद्धिविनायक मंदिराबरोबर पोलिसांनाही द्यावी लागत आहे देणगी. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, कारण घटनाच अशी घडली आहे. आपल्यापैकी अनेक जण नवीन गाडी घेतल्यावर मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरात प्रसाद चढवण्यासाठी जातात. पण आता केवळ मंदिरात प्रसाद चढवून चालणार नाही, सिद्धिविनायकाबरोबर तेथील स्थानिक पोलिसांनाही देणगी द्यावी लागणार. कारण सिद्धिविनायक आवारात पोलिसांची अशी टोळी सक्रिय आहे जी महागड्या गाड्यांना घेऊन मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्यांची काही ना काही चुका काढून त्यांच्याकडून पैसे वसूल करत आहेत. असाच काही अनुभव आपल्या कुटुंबासमवेत गेलेल्या विरारच्या व्यावसायिकाने घेतला. चुकून नो एंट्रीमध्ये गाडी शिरवण्याच्या चुकीला सुमारे पाच ते सहा तास पोलिसांच्या मनस्तापाला त्यांना सामोरं जावं लागलं आणि शेवटी वीस हजार घेऊन त्यांना पोलिसांनी सोडून दिलं.
आम्हाला माहिती नव्हतं की ते नो एंट्रीचा झोन आहे. बाय मिस्टेकली गाडी आमची आतमध्ये एंट्री झाली, जस्ट थोडी आतमध्ये गेलेली आणि तेवढे चार पाच पोलीस आले, मागून गाडीवरती जोरजोरात मारायला लागले. असं आम्हाला वाटलं काहीतरी आमच्याकडनं चूक झाली, मग आम्ही गाडी इमिडिएटली ब्रेक केला. तर पोलीस म्हणू लागले की तुम्ही नो एंट्रीमध्ये घुसलात, तुम्हाला समजत नाही का? आणि अरेरावीची भाषा करायला लागली डायरेक्ट, म्हणजे न काही समजवता. तर आम्ही थांबले, फॅमिली होती सोबत म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली, सर आम्ही चुकून आले, सॉरी, आणि आम्ही बाहेर निघतो, आम्हाला जरा स्पेस द्या, आम्ही युटर्न घेतो असं. तर त्यावेळेस काही पोलीस संगट आणि असे तीन चार कॉन्स्टेबल एकदम गाडीच्या समोर येऊन उभे राहिले आणि आम्हाला आणखीन परत बोनटवरती जोरजोरात हात मारून वॉर्निंग द्यायला लागले, धमकावायला लागले की तुमची गाडी आम्ही इथेच फोडू, नाहीतर तुम्ही ॲज it is reverse घ्या, नाहीतर आम्ही गाडी तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, रिव्हर्सच घ्यावं लागेल. तर त्याच वेळेस त्याच दरम्यान एक स्कूलची बस आलेली मागे, तर आम्हाला रिव्हर्स घेण्यासाठी कुठल्याच प्रकारचा चान्स नव्हता. तरीही मी स्वतः गाडीतून उतरलो आणि मित्राला सांगितलं की तू गाडी घे, ज्याला गाडी चालवायची होती. तर तो गाडी चालवण्यास बसला आणि मी बाहेर निघालो. त्या दरम्यान पुन्हा पोलीस कॉन्स्टेबल सर्वे मिळून मला शिवीगाळ, घाणघाण आणि अश्लील शिवीगाळ करायला लागले आणि तुम्हाला पैशाचा माज आला आहे, मस्ती चढली, इम्पोर्टेड गाड्या घेऊन पर फिरतात म्हणजे तुम्ही का खूप मोठे झाले का? म्हटलं आम्ही देवदर्शन आलेत की उगं गालबोट नको, त्यासाठी आम्ही पुढे पोर्तुगीज चर्चकडे गाडी घेऊन गेले आणि तिथे पार्क करून आम्ही तिथून चालत आले इकडे मंदिराकडे. आणि मंदिर देवदर्शनास देव पूजेचं साहित्य घेऊन आम्ही लाईनीमध्ये थांबले असताना अर्ध्या तासानंतर प जवळपास दहा ते बारा पोलिसांचा ताफा आला आणि त्या लोकांनी मला लाईनीच्या बाहेर जबरदस्तीने बोलवलं. मी त्यांना विचारलं की बाबा काय झालं, तर ते बोलतात की तुम्ही चुपचाप बाहेर येणार तर आम्ही तुला तुम्हाला मारत नाही पोलीस स्टेशनला.
तर मी त्यांना सांगितलं, सर म्हणजे चूक तरी झालं काय, मॅटर मिटला तिकडे, तुम्हीच उलटं शिवीगाळ केलं, मी काही बोललो पण नाही. जर माझी काही चूक झाली असेल तर तुम्ही पेनल्टी चार्ज करा, मी पेनल्टी भरायला तयार आहे. की ठीक आहे, माझा मिस्टर, मी कायद्याचा आदर करणारा एक व्यक्ती आहे, एक सर्वसामान्य नागरिक आहे आणि एक प्रतिष्ठित नागरिक आहे, मला समजतं कायदा काय आहे ते. तरी ते मला बोलावलं की तुम्हाला P P S I Kadam साहेबांनी बोलवलं आहे, कंट्रोल रूमवरून आम्हाला फोन आहे, तुम्हाला जे काय स्टेटमेंट आहे ते तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन स्टेटमेंट द्या. तर त्या दरम्यान त्यांना पुन्हा विनंती केली, साहेब माझ्यासोबत फॅमिली आहे, ते सगळे रडत आहेत की तुम्ही असं एवढं ॲक्शन केलं की मी असं कोणता गुन्हा केला, तरी ते ऐकण्यास तयार नाही, तुम्ही चुपचाप चला नाही तर आम्ही तुम्हाला मारू, असं असं धमकून त्या लोकांनी मला पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
सैतान पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर प्रदीप चव्हाणांना पोलिसांनी शिव्यांची लाखोली वाहण्यास सुरुवात केली. तुला खोट्या गुन्ह्यात अडकवू, पोलिसांना मारहाणीचं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय, त्यात तुलाही टाकू अशी भाषा करायला लागले.
ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले, पहिली आमची झडती घेण्यात आली, माझ्या आणि माझ्या मित्राची, आमचे मोबाईल काढण्यात आले. सर्व झडती केल्यानंतर आम्ही आमच्यावरती परत शिवीगाळ, प्रत्येक इन्चार्ज होतो, प्रत्येक P P S I P S I Darekar, P S I Padmakar Patil, P S I Sandesh Jadhav आणि P S I Tanaji Kadam, ह्या चार व्यक्तींनी माझा एवढा अपमान केलेला आहे. चार जवळपास चार तास मेंटली मला टॉर्चर करत होते, घाण घाण शिवी घालणे, मा मारायच्या धमकी देणे, असं मला टॉर्चरिंग केलं. आणि शेवटी माझ्याकडनं पैशाची मागणी केली, मी पैसे नाही बोलले असता पुन्हा मला धमकी दिली की तुझ्यावर आता खरंच केस फाईल करतो, आम्हाला पन्नास हजार रुपये देतो. तक्रार मी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना केलं आहे, मुंबई शहर यांना, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं आहे मी, त्यानंतर गृहमंत्र्यांना, त्यानंतर अँटी करप्शन ब्युरो, जे जे शासकीय यंत्रणा आहेत ह्याच्याशी रिलेटेड आहेत त्यांना सर्वांना मी तक्रार केलेली आहे.
इतके सगळे घडल्यानंतर घाबरलेल्या पोलिसांनी पीडित प्रदीप चव्हाणची फोनवरून माफी मागून विषय इथेच संपवण्याची मागणी केली.
ठीक आहे, काय झालं ते झालं आता. ठीक आहे, जाऊ दे आता, ते काय झालं गेलं, ठीक आहे, ठीक आहे.
यापुढचं पाऊल माझं असं असणार की मला लवकरात लवकर न्याय पाहिजे, माझ्यावरती अन्याय झाला आहे आणि खोटे आरोप लावण्यात आले आहेत माझ्यावरती. निव्वळ निव्वळ उद्देश होता पोलिसांचा माझ्याकडनं धमकवून पैसे काढण्याचा.
प्रदीप चव्हाणांचं या घटनेनंतर पूर्णपणे मानसिक खच्चीकरण झाले आहे आणि पोलिसांच्या त्या शिव्यांनी त्यांना आजही झोप येत नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून सिद्धिविनायक मंदिराच्या आवारातील सीसीटीव्ही आणि पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही तपासावे, जेणेकरून सर्व सत्य समोर येणार असे म्हणणे प्रदीपचे आहे. आता बघायचे हेच आहे की mumbai police यावर निर्णय घेऊन कितपत न्याय करत आहे. Khulasa news, Virar.